किरीट सोमय्याने जी कंप्लेंट केली होती आर जी पी जीच्या ह्याच्यावरती आणि तो प्लॉट आमचा नाही मुंबई महानगरपालिकेचा आहे त्या अनुषंगाने ते सर्च करायला आले होते सकाळी आले होते आणि त्यांनी जी काही प्रश्न विचारले तर सर्व उत्तर आणि त्यांना जे डॉक्युमेंट होते पाहिजे तर ते सर्व आम्ही दिले त्यांनी जे डॉक्युमेंट आणि जे हे होते ते घेऊन गेले पण किती आपण पाहिलं तर बरोबर आहे ना जे काही त्यांना विचार त्याच्या बाबतीमध्ये जे प्रश्न आहे त्यांनी मातोश्रीच्या बाजूला कधी घेतला कोणाकडनं घेतला कसा घेतला काय घेतला मग तुम्ही व्हायुलेशन केलं का की नाही केलं का, हो गेतला, गेतला, का गेतला। के ना के आता त्या डीसीआर नाईन्टी वन प्रमाणे मी ते बांधलं होतं त्याला ओसी मिळाली होती सर्व काय मिळाले होते या सर्व गोष्टी मी स्पष्ट केल्या परंतु त्यांना जर आणखीन काही करायचं असेल तुम्हाला पाहिजे हे सर्व राजकारण चाललेलं आहे पण आता जे अधिकारी आले होते त्यांनी आले त्यांना मी माझ्या घरात घेतलं त्यांना संपूर्ण सहकार्य केलेलं आहे सर पण किरीट सोमयन सांगितले पाचशे कोटी दाखवाव हो आणि पाचशे कोटी आता आहेत की नाही आता, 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 आता शोधतील ना सर आहे संदर्भात अशी चौकशी बसणं आणि आता हे तुम्हाला महाराष्ट्राचं राजकारण जे चाललेलं आहे कशा पद्धतीने आणि त्यामध्ये माननीय उद्धव साहेबांच्या बरोबर असलेल्या लोकांना कशा पद्धतीने हॅरेसमेंट होते तर तुम्ही आता पाहिलेलं आहे असं देखील चर्चा सुरू आहे की ठाकरे गटाला मध्ये टाकण्याकरता ठाकरेंच्या शिलेदारांना असं चौकशी चौकशी असू शकेल असू शकेल हेच तर त्यांची राजनीती आहे ही जी राजनीती खराब राजनीती खोटी राजनीती चाललेली आहे त्याला आपल्याला कायद्याच्या दृष्टीने समोर जायला पाहिजे मी गेलो तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे का सर त्यामध्ये नक्कीच शंभर टक्के त्याबद्दल वादच नाहीये सर आता ईडी कडून काय तुम्हाला पुढील चौकशीसाठी मला त्यांनी सतरा तारखेला बोलवलेलं आहे कार्यालयात असेल त्यांच्या इथं त्यांच्या इथं राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका